ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ता जय श्री गुरु वक्ते महाराज सद्गुरु जो महाराज की जय.
जोग महाराज की जय.
दिसतेच मागचं सुरू होतं त्याला, आता नवीन वाटून राहिलं. तू एकदा पाणी माग. काय लय मजा वाटते. हे सगळं यातले अर्धे तुम्ही फक्त माया आग्रहानं अभ्यास चालू आहे तुमचा, हे की नाही? बस बापू सोडला मनापासून की बाकीची बापू प्रभाकर नाही करते अजून. हिंदी वाचायची प्रॅक्टिस झाली असती बा. चला तर आता आज दुसऱ्या तरंग दुसऱ्या प्रकाशाचा शेवट आहे. वेदांत मत में तर्कसहित परार्थ अनुमान का स्वरूप. वेदांत मतामध्ये तर्कसहित परार्थ अनुमानाचं स्वरूप. वेदांत वाक्य से जीव में ब्रह्म का अभेद निर्णीत है. वेदांत वाक्याने आता बघा परार्थ अनुमान जे आहे ना याचं वेदांत मतात कसा वापर केला जातो त्याचे दोन उदाहरणं देतील तर्कासहित एवढ्या दहा पंधरा ओळीमध्ये. खूप छान विषय आहे तो. हा मुळात अनुमान प्रमाण किंवा कोणतंही काही असलं तरी आपल्या वेदांताचं काय आहे, आत्मज्ञानासाठी आत्मसाक्षात्कारासाठी जे उपयोगी पडते त्याचीच चर्चा करायची ना. मग अनुमान प्रमाण ब्रह्मज्ञानाला काय उपयोगी पडते बुवा तेवढं इथे सांगतात. उगाच संसाराच्या कामात पडते म्हणून तर काही वेदांती चिंतन करत नाही. मग काय कामात पडते ऐका. वेदांत वाक्यानसे जीव में ब्रह्म का अभेद निर्णीत है. वेदांत वाक्याने जीवाच्या आणि ब्रह्माचा अभेद निर्णीत आहे. म्हणजे वेदांताने ते आधीच आपल्याला सांगितलेलं आहे. सो अनुमान ते भी इस रीति से सिद्ध हुए है. जीव ब्रह्माचा अभेद सिद्ध करणार अनुमान कसा आहे बघा. जीव हा झाला पक्ष है ना, प ब्रह्माभिन्न, तो ब्रह्माशी काय आहे जीव अ काय आहे ऋषी?
अभिन्न.
अभिन्न आहे. हे झालं साध्य. चेतनत्वात हा झाला हेतू. चेतनत्व हा काय झाला रे? हेतू. यत्र यत्र चेतनत्वं तत्र तत्र ब्रह्म अभेदः. ज्या ज्या ठिकाणी चेतनत्व आहे त्या त्या ठिकाणी ब्रह्माशी अभेद आहे. ही झाली व्याप्ती. व्या है ना. यथा ब्रह्मणी हा झाला दृष्टांत उदाहरण. असे हे एक दोन तीन चार पाच अवयव है ना. पक्ष, साध्य, हेतू, व्याप्ती, उदाहरण यथा ब्रह्मणी. त्याचा अर्थ कळाला का कसा होते रे? जीव हा ब्रह्माशी अभिन्न आहे. काय काय, जसं डोंगर धुराने युक्त आहे, धूर दिसतो म्हणून लगेच तिथंच व्याप्ती सुरू.
आहे.
जिथं जिथं धूर तिथं तिथं वन्ही. उदाहरण स्वयंपाक, बरोबर ना?
स्वयंपाक.
हे पटलं काय? बोला कसं? पाच वाक्य आहे. पर्वत
पक्ष.
अग्नीने युक्त आहे, साध्य, धूर दिसतो म्हणून हेतू, जिथं जिथं धूर असते तिथं तिथं अग्नी असते, व्याप्ती, उदाहरणार्थ स्वयंपाक, बरोबर. तसं जीव डोंगर ब्रह्माशी अभिन्न आहे, अग्नीने युक्त आहे, तो जीव चेतन असल्यामुळे, धूर दिसत असल्यामुळे जिथं जिथं चेतनत्व असते ते ते ब्रह्माशी अभिन्न असते. उदाहरणार्थ ब्रह्म, ब्रह्माच्या ठिकाणी चेतनत्व आणि ब्रह्म ब्रह्माशी अभिन्न आहे. कळालं का नाही कळाला? हे जसं हा दृष्टांत, आता हा सिद्धांत आहे, ते दृष्टांत झाला. वेदांतात कामात असं पडतं. बघा पुन्हा वाचू. जीव हा ब्रह्माशी अभिन्न आहे चेतनत्वात, चेतन असल्यामुळे.
हे.
का बरं? कारण यत्र यत्र चेतनत्व तत्र तत्र ब्रह्म अभेद. ज्या ज्या ठिकाणी चेतनत्व असते त्या त्या ठिकाणी ब्रह्माशी काय असतो?
अभेद.
अभेद असते, अशी व्याप्ती आहे. यथा ब्रह्मणी, ज्याप्रमाणे ब्रह्म, ब्रह्माच्या ठिकाणी चेतनत्वही आहे आणि त्याचा ब्रह्माशी काय आहे?
अभेद.
अभेदही आहे. यह तीन अवयव का, आता आपण शिकल्याप्रमाणे हे तीनच अवयव झाले. प्रतिज्ञा, जीवो ब्रह्माभिन्न, हेतू चेतनत्वात, आणि उदाहरण यत्र यत्र चेतनत्वम तत्र तत्र ब्रह्मत्वम यथा ब्रह्मणी. पण मी तुम्हाला पाच अवयव काढून दिले त्याला. आणि हाच हाही संप्रदाय आहे, इथं कळण्यासाठी म्हणून ते तीन तीन बोलून राहिले, पण पाचच मांडण्याचे. पक्ष, साध्य, हेतू, व्याप्ती, उदाहरण. काय येते? यह तीन अवयव का समुदाय रूप महावाक्य है, यातही परार्थ अनुमान कहे है. ह्या जीव पक्ष है, मी तुम्हाला आधीच सांगितलं जीव कोण आहे इथं?
पक्ष.
पक्ष आहे. ब्रह्माभेद साध्य आहे, ब्रह्माशी अभेद हे काय आहे?
सात.
साध्य आहे. चेतनत्व हेतू आहे आणि ब्रह्म काय आहे? दृष्टांत आहे. मध्ये यत्र यत्र तत्र तत्र ही व्याप्ती आहे, हे आपण लावून घ्यायचं.
ह्या प्रतिवादी जो ऐसा कहे, आता प्रतिवादी म्हणते अ जीवाच्या ठिकाणी चेतनत्व आहे, डोंगराच्या ठिकाणी धूर आहे पण अग्नी नाही. जीवाच्या ठिकाणी चेतनत्व हेतू आहे पण ब्रह्मासी अभेदरूपी साध्य नाही.
अभि अभि
तर त्यानं केली शंका, व्यभिचार शंका केली, दुराग्रह केला. आता याला निवृत्त करायसाठी कोण येणार अनुमानाचा सहकारी?
तर्क
तर्क. जर त्यानं नाही मांडलं तर त्याच्यावर येऊन पडेल दुसरंच काहीतरी, म्हणजे त्याला अनिष्टाचं अपादान होईल, म्हणजे अनिष्टाची, मग ते इष्ट नाही म्हणून तो अनुमान मानेल आणि जीवाचा आणि ब्रह्माचा काय मानेल?
प्राप्त अभि
अभेद मानेल. बघा, यह प्रतिवादी जो ऐसे कहे जीव में चेतनत्व हेतु तो है, जीवाच्या ठिकाणी चेतनत्व हेतू तर आहे, और ब्रह्म अभेद रूप साध्य नहीं है, ब्रह्माशी अभेद रूप साध्य तर नाही.
आहे
कळालं ना? हेतू आहे पण साध्य, धूर आहे पण अग्नी नाही. चेतनत्व आहे जीवाच्या ठिकाणी पण तो ब्रह्माशी अभिन्न नाही. इस रीति से पक्ष में चेतनत्व हेतु का ब्रह्माभेद रूप साध्य से व्यभिचार की. ते व्याभा आहे ना, तर व्यभी
इतकं ऊन जातं साफ केलं असं.
काय बोलताय तर जात्यात
काय शारा उभं वास घेतला. जरा पंधरा दिवसातून चटणी सगळी हे काढून.
कोणाला सांगलं ना?
मला डॉक्टर.
बर. इस रीति से पक्ष में चेतनत्व हेतु का ब्रह्माभेद रूप साध्य से व्यभी विलांटी केली का? व्यभिचार शंका करे. आलं लक्षात? मग व्यभिचार शंका केली ना, व्यभिचार शंका का म्हणजे सोडून राहणं, धूर डोंगरावर अग्नीला सोडून राहिला असं म्हणणं आहे त्याचं, ते व्यभिचाराची शंका केली. तसं इथं सुद्धा चेतनत्व ब्रह्माभेदाला सोडून राहिलं, नाही तर जिथं जिथं चेतनत्व आहे तिथं तिथं ब्रह्माभेद पाहिजे होता समजा, पण मग यानं केली शंका, हा म्हणते चेतनत्व आहे पण ब्रह्माभेद नाही.
आहे नाही.
तो तर्क से शंका की निवृत्ती कराय. तर आता तर्काने शंकाची निवृत्ती होती. ह्या तर्क का यह स्वरूप है, या ठिकाणी तर्काचं हे स्वरूप आहे. काय स्वरूप आहे बघा. जीव में चेतनत्व हेतु मानी के ब्रह्म अभेदरूप साध्य नहीं माने तो चेतन को अद्वितीय प्रतिपादक श्रुती का विरोध होवेगा. कळालं? अद्वैता प्रतिपादक श्रुतींचा विरोध होऊन जाईल. मग कारण तू काय म्हणून राहिला, चेतनत्व आहे म्हणतो जीवाच्या ठिकाणी, पण ब्रह्माशी अभेद नाही. मग ब्रह्म तर चेतन आहेच, ब्रह्म तर चेतन आहेच आणि जीवही चेतन आहे.
आहे.
तू तर म्हणून राहिला हेतू तर आहे म्हणून राहिला तिथं, म्हणजे जीव काय आहे? चेतन आहे, ब्रह्मही चेतन आहे, मग दोन चेतन झाले. पण श्रुती स्मृती तर सांगते चेतन किती आहे?
एक.
एकच आहे. मग ब्रह्माला जे एक चेतनत्व प्रतिपादन केलं शास्त्राने ते खोटं होईल. मग तुझ्या दुराग्रहासाठी वेद, उपनिषद, शास्त्र सगळे काय झाले?
खोटे.
खोटे. मग आता सगळ्या वेदाधिकांना खोटं ठरू देणं हे प्रतिवाद्याला योग्य आहे का? नाही. मग तो नाईलाजानं काय म्हणेल, नाही बुवा चेतनत्व जर आहे तर ब्रह्माभेद सुद्धा, मग ब्रह्म एक आणि जीव एक वेगळे नाहीतच, मग त्यामुळे द्वैतापत्ती आलीच नाही, अद्वैतापत्ती झाली, एकच आहेत दोघं. कळालं? अनिष्ट का आपादान तर्क कहिये, श्रुती का विरोध सर्व आस्तिकन को अनिष्ट है. अनिष्ट का आपादान तर्क कहिये है ना, अनिष्टाची प्राप्ती करून देणं हे तर्काचं काम आहे. अनिष्टाची प्राप्ती कोणाला करून देते रे तर्क? माऊली कोणाला करून देते? कोणाला करून देते?
ज्यानं तर्क केला त्याने.
तर एका शब्दात उत्तर काय रे? प्रतिवाद्याला. कोणाला देते अनिष्टाची प्राप्ती करून?
प्रतिवादी.
प्रतिवाद्याला. बघा आता कळालं मग आता द्वै काय काय अनिष्ट प्राप्त झालं तर द्वैत, एक ब्रह्मचेतन आणि एक जीवचेतन. मग चेतनत्व जर आहे तर ब्रह्माभेद मान, मग जीवन ब्रह्म एक झाला. कळालं का? आता दुसरं अनुमान, पुन्हा त्याच्यातही तर्क सांगणार बघा. व्यवहारिक प्रपंच पक्ष मिथ्या साध्य ज्ञान निवर्त्यत्वात हेतु यत्र यत्र ज्ञान निवर्त्यत्वं तत्र तत्र मिथ्यात्वं व्याप्ती यथा शुक्ती रजतादौ. उदाहरण दृष्टांत बघा रे, व्यवहारिक प्रपंच म्हणजे काय? हा दृग्गोचर होणारा हा सगळा प्रपंच कसा आहे? हा मिथ्या आहे, खोटा आहे, खोटा.
मिथ्या.
कशावरून? ज्ञानानं निवृत्त होतो म्हणून, ज्ञान निवर्त्यत्वात, ज्ञानानं निवृत्त होत असल्यामुळे.
होय.
का नियम आहे? यत्र यत्र ज्ञान निवर्त्यत्वम, तत्र तत्र मिथ्यात्वम. ज्या ज्या ठिकाणी ज्ञान निवर्त्यत्व आहे त्या त्या ठिकाणी काय आहे?
मिथ्या.
मिथ्यात्व आहे. उदाहरणार्थ शुक्ती रजत. उदाहरणार्थ काय?
शुक्ती रजत.
शुक्ती रजत. ते ज्ञानानं निवृत्त होते म्हणून तिथं काय आहे?
मिथ्यात्व.
शुक्ती रजत म्हणजे शुक्ती आणि रजत नाही हा, शुक्तीवर दिसणारा रजत. नाही तर शुक्ती रजत म्हणजे शुक्ती आणि रजत म्हणसा. शुक्ती रजत म्हणजे काय?
शुक्ती
हा, रज्जू सर्प म्हणजे काय? सर्प, असं त्याचा अर्थ घ्यायचा. हम्म तर मग शुक्ती रजताच्या ठिकाणी काय आहे रे? ज्ञान निवर्त्यत्व आहे की नाही? आहे, म्हणून तिथं काय आहे? मिथ्यात्वही आहे. मग प्रपंचाच्या ठिकाणी सुद्धा ज्ञान निवर्त्यत्व आहे म्हणून तिथं सुद्धा काय असेल? मिथ्यात्व. पण शंका घेणारा घेईल की व्यावहारिक प्रपंचाच्या ठिकाणी ज्ञान निवर्त्यत्व आहे पण मिथ्यात्व नाही, हेतू आहे पण साध्य नाही. तर आता त्याच्यावर बी अनिष्टाची आता त्याला प्राप्ती करून देतील प्रतिवादाला. हा, ह्या व्यावहारिक प्रपंच पक्ष है. व्यवहारिक प्रपंच काय आहे? पक्ष. मिथ्यात्व साध्य है. ज्ञान निवर्त्यता हेतू. शुक्ती रजतादिक हा काय आहे? दृष्टांत. व्यवहारिक प्रपंच मिथ्या यह प्रतिज्ञा वाक्य. हा जर त्या तीन वाक्यात बसवायचं झालं तर, आणि ज्ञान निवर्त्यत्वात यह हेतु वाक्य है. यत्र यत्र ज्ञान निवर्त्यत्वं तत्र तत्र मिथ्यात्वं यथा शुक्तिरजतादौ यह उदाहरण वाक्य है. कळाले हे तीन वाक्य? आता इथं केली व्यभिचार शंका काय की ज्ञान निवर्त्यत्व आहे पण मिथ्यात्व नाही. या भी प्रपंच को ज्ञान निवर्त्यता मानी के मिथ्यात्व नहीं माने तो, मग मिथ्यात्व नाही ना, मग प्रपंच मिथ्या नाही, मग कसं असेल ना?
सत्य.
आणि ज्ञान निवर्त्यत्व आहे म्हणता, म्हणजे ज्ञानानं सत्याची निवृत्ती होते का? श्रुती तर म्हणते सत्याची निवृत्ती ज्ञानानं होत नाही, आणि तू म्हणतो होते, कारण तू ज्ञाननिवर्त्यता मानून राहिला प्रपंचाच्या ठिकाणी, पण काय नाही मानत. मग मिथ्यात्व मानत नाही म्हणल्यावर आपोआप काय मानल्यासारखं होते?
सत्य.
सत्यत्व. आणि ज्ञान निवर्त्यत्व आहे, म्हणजे ज्ञानानं कशाची निवृत्ती झाली?
सत्याची.
हे तर काय झालं, वरुडात सर्प निघाला, हा सर्प आहे, लगे भस्म होऊन जायला पाहिजे तो. सत्य पदार्थाची ज्ञानानं निवृत्ती होत नसते हा सिद्धांत आहे श्रुतीचा, स्मृतीचा, आणि त्याच्या विरोधात तू जाऊन राहा. मग तो म्हणे नाही बा, मग माना मिथ्यात्व झालं. मग ज्ञान निवर्त्यत्व आहे तर पुढचंही काय मानावं लागेल?
मिथ्यात्व.
मिथ्यात्व आहे.
माने तो सत की ज्ञान ते निवृत्ती बने नहीं, यातही ज्ञान से सकल प्रपंच की निवृत्ती प्रतिपादक श्रुती स्मृती का विरोध होवेगा. म्हणून ज्ञानाने सर्व प्रपंचाची निवृत्ती होते हे जे श्रुती स्मृतीनं सांगितलं त्याच्याशी काय होऊन जाईल? विरोध होईल. या तर्कते व्यभिचार शंका की निवृत्ती होवे. म्हणून जो ज्ञान निवर्त्यत्व हेतू आणि मिथ्यात्व हे साध्य याची सुद्धा जी व्यभिचार शंका केली होती त्याची सुद्धा निवृत्ती झाली. वेदांत में अनुमान का प्रयोजन. वेदांतामध्ये अनुमानाचं प्रयोजन काय? तसं तर ते वरच सांगितलं, आता पुन्हा ते थोडं हे करतात. का आहे रे अनुमानाचं फळ काय आहे वेदांतामध्ये? बरोबर, ब्रह्माभिन्न जीव आहे हे सिद्ध करणं आणि प्रपंच मिथ्या आहे हे सिद्ध करणं झालं. मग काय मुख्य गोष्टीच सांगून दिली. पुन्हा बघा, यद्यपि इस रीति से वेदांत अर्थ के अनुसारी अनेक अनुमान है. यद्यपि मी शब्द टाकलाय बघा, यद्यपि इस रीति से वेदांत अर्थ के अनुसारी अनेक अनुमान है, परंतु खोडा आणि तथापि लिहा. तथापि तथापि जे वर लिहिलं ना, कुठे लिहिलं बघू मला, खाली काय खून केली? काहीच नाही. तर तिथं अशी बाणाची म्हणजे अशी खून करायला पाहिजे. त्या चिन्हाला शास्त्रानंच त्रुटीदर्शक चिन्ह मानलं गेलं. आलं लक्षात? आज आपण शिकणार आहे ते दुसऱ्या कोणी. मी ते आधीपासूनच तशी खून करतो, माझी ती पद्धतच आहे हे अशी खून करणं. त्याला त्रुटी हे चिन्ह आहे शास्त्रीय, ग्रामरनं मानलेलं आहे. आज आहे दुसऱ्या कौमुदीत आपल्याला, याला त्रुटीदर्शक चिन्ह म्हणतात. तथापि वेदांत वाक्यंते अद्वितीय ब्रह्म का जो निश्चय सिद्ध हुआ है तिसकी संभावना मात्र का हेतु अनुमान प्रमाण है. बघा, वेदांत वाक्याने जो ब्रह्माचा आणि जीवाचा भेद सांगितला किंवा प्रपंचाचं मिथ्यात्व सांगितलं तर त्याची संभावना फक्त अनुमान प्रमाण सांगते. म्हणजे मूळ ब्रह्मज्ञान करून द्यायला अनुमान प्रमाण कारण नाही, शब्द प्रमाणानेच होते. म्हणजे अनुमान प्रमाण सहकारी आहे हे नोंद घ्यावी याची. हा, स्वतंत्र अनुमान बघा लगेच, स्वतंत्र अनुमान ब्रह्मनिश्चय का हेतू नहीं. ब्रह्मनिश्चय म्हणजे रे अपरोक्ष ब्रह्मानुभूती. हा, अपरोक्ष ब्रह्मज्ञान होण्यासाठी अनुमान प्रमाण कारण होत नाही. काय ते वेदांत वाक्य विना अन्य प्रमाण की ब्रह्मविषय प्रवृत्ती नाही. एक वेदांताचं वाक्य सोडलं की दुसरं ब्रह्माकडे कोणीही प्रवृत्त होत नाही. यह सिद्धांत है, यह संक्षेपते अनुमान प्रमाण कह्या. हा आहे सिद्धांत आणि हे थोडक्यात तुम्हाला अनुमान प्रमाण सांगितलं. कळालं?
पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.